कर्जत तालुक्यातून वीस जून रोजी भव्य असा मूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर तसेच नेहमी चळवळींमध्ये सहभागी न होणाऱ्या नागरिकांनीही आवर्जून उपस्थिती दर्शवली होती. समितीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाची दखल घेऊन महावितरण कार्यालयाने समस्यांवर तोडगा काढणे अपेक्षित होते, परंतु तसे न झाल्याने समितीने पुढील दिशा ठरवण्यासाठी अठ्ठावीस जुलै रोजी शनी मंदिर येथे बैठकींचे आयोजन केले होते. सदर बैठकीबाबत माहिती मिळताच महावितरण कार्यालयाकडून समितीला तीस जुलै रोजी चर्चेसाठी बोलावण्यात आले. आज तीस जुलै रोजी समितीचे शिष्टमंडळ आणि महावितरणाचे कार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांच्यात चर्चा झाली. देवके यांच्या म्हणण्यानुसार कर्जत शहरातील रस्त्याच्या मध्ये असलेले मोजके पोल तसेच अन्य छोट्या कामांसाठी नगरपालिका प्रशासनाने महावितरणास कोणताही प्रस्ताव दिलेला नाही. समितीने वीस जुलै रोजी दिलेल्या निवेदनातील समस्यांवर महावितरणकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे समितीने लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिलाय. लवकरच उपोषणाची वेळ, ठिकाण, दिवस समितीकडून जाहीर करण्यात येईल.
आम्ही निवेदन दिल्यानंतर इतक्या पावसामध्ये भव्य दिव्य मोर्चा निघाला. लोकांच्या आज पण समस्या आहेत, त्या संदर्भात कुठलाही सिरियसनेस त्यांना अजिबात नाही आहे आणि डायरी घेऊन बसलेले आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते सांगतात ठीक आहे, असं आहे का ते, अशी त्याचे असते का, अशा खोलीवर पोल हे करतात का? म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्यांनी अभ्यास केलेला नाही आणि प्रॅक्टिकलसुद्धा अभ्यास नाही आहे. आठ डिव्हिजनमध्ये त्यांचे इंजिनियर काम करतात. वास्तविक नियमानुसार तीन किलोमीटरच्या परिसरामध्ये त्यांनी राहिलं पाहिजे. आता आमच्या मित्रांनी त्याच्यावर खुलासा केलेला आहे, प्रत्येक अधिकारी तालुक्यामध्ये राहत नाही आहे. म्हणजे लाईट गेल्यानंतर जर रात्री लाईट गेली तुम्ही चोवीस तास अंधारातच राहायचं आहे. तर अशा प्रकारचा उदासीन कारभाराला जर आपल्या ठिकाणावर आणायचं असेल तर आपल्याला शेवटी पब्लिकला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून आता वीज ग्राहक समितीच्या वतीने आपण लवकरच त्या संदर्भातली जी भूमिका आहे ती लवकरच आपण जाहीर करतोय. त्या संदर्भातला पत्रव्यवहार प्रशासनाशी आम्ही करणार आहोत, कारण आपली आंदोलन ही संविधानिक पद्धतीने असणार आहेत. कारण शासनाचं जोपर्यंत आपण लक्ष वेधत नाही, शासनाला जोपर्यंत अशा प्रकारची मांडणी करत नाही, एकंदरीत आता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर बदलला पाहिजे महावितरणचा, असा एकही प्रस्ताव गेलेला नाही आहे. त्या संदर्भातली कुठल्याही प्रकारचा यांनी प्रयत्नसुद्धा केलेला नाही आहेत. तर ह्या सर्व कारभाराचा ॲक्च्युली निषेध केला पाहिजे खरं म्हणजे, आणि म्हणून आम्ही लवकरच या संदर्भातली आंदोलनाची भूमिका जाहीर करू.
कर्जत लाईव्हसाठी कैलास मामले, कर्जत.